श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि गुरूपुष्यामृत योग. गुरुवारी गुरुग्रहाचा उदय होत असून याच दिवशी सर्वार्थसिद्धी आणि अमृतसिद्धी योग तयार होत आहेत. यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखी वाढले आहे. ज्योतिषशास्त्रात सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख केला आहे. यामध्ये पु पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा याला गुरूपुष्यामृत म्हणून ओळखले जाते. तर बघा, या गुरुपुष्य नक्षत्रात केलेल्या सेवा खूप फलदायी ठरतात. म्हणून बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी मातेच्या अत्यंत प्रभावशाली सेवेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. गुरुपुष्यामृताच्या दिवशी लक्ष्मी मातेची तसेच भगवान विष्णू यांच्या सेवेला खूप महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक सेवा आणि उपाय केले जातात. या गुरुपुष्यामृताच्या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असे म्हटले जाते. तर बघा, लक्ष्मी मातेचा अत्यंत प्रभावशाली असा कनकधारा स्तोत्राबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर हे कनकस्ता कनकधारा स्तोत्र हे माता लक्ष्मीचे अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहते व माता लक्ष्मी ही धनाची देवता असल्याने आपल्या सर्व समस्या दूर होतात. या स्तोत्राच्या पठणाने दिव्य आणि मांगलिक अनुभव येतात. म्हणूनच बघा, या गुरुपुष्यामृताच्या योगावर कनकधारा स्तोत्राचे पठण जर आपण केले तर माता लक्ष्मीची निस्सीम कृपा आपल्यावर राहते. कनकधारा स्तोत्र हे अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने दारिद्र्य दुःख दूर होऊन सुख समृद्धी येते. जे लोक दारिद्र्याने ग्रासले ग्रासले आहेत त्यांच्यासाठी हा स्तोत्र अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. दारिद्र्य, दुःख, अडचणी असतील तर अशा अनेक समस्यावर खूप प्रभावी असे हे स्तोत्र आहे. जर आपण या गुरूपुष्यामृत योगावर जर कनकधारा स्तोत्राची सेवा चालू केली तर त्या दिवसापासून शुभ, मांगलिक व दिव्य अनुभव आपल्याला यायला सुरुवात होते. या दिव्य स्तोत्राची रचना आद्य शंकराचार्य यांनी केली. शंकर दिग्विजय यांच्या सर्गात स्तोत्राचा उल्लेख आहे. तर ती कथा म्हणजे, एकदा आद्य शंकराचार्य भिक्षेनिमित्त एका गरीब ब्राह्मणाच्या घरासमोर जाऊन भिक्षांदेहीचा पुकारा करतात. त्या घरात भिक्षेसाठी अन्नाचा कणही नसतो. ती ब्राह्मण स्त्री घरातला एक सुकलेला आवळा त्यांच्या झोळीत घालते. तिची दैन्यावस्था पाहून शंकराचार्यांना कर करुणेचा पाझर फुटतो आणि ते अत्यंत करुणामय अंतःकरणाने श्री महालक्ष्मीचा धावा करतात व त्या कुटुंबाचे अठरा विश्वे दारिद्र्य दूर व्हावे अशी प्रार्थना करतात. स्तोत्राच्या प्रभावाने, शंकराचार्यांच्या सकारात्मक शब्दप्रभावाने आकाशातून सुवर्णमयी आवळ्यांचा वर्षाव होतो व त्या स्त्रीच्या कुटुंबाचे दारिद्र्य दूर होवो अशी आख्यायिका आहे. तर या स्तोत्राचा प्रभाव अतिशय जबरदस्त असल्याने आर्थिक अडचणी, पैशाची कमतरता व अभाव असलेल्या असलेल्यांनी दररोज न चुकता या स्तोत्राचे पठण करावे.
असे म्हटले जाते की कनकधारा स्तोत्र हे माता लक्ष्मीचे अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने ज्यांना पैशाच्या बाबतीच्या समस्या असतील, जे दारिद्र्याने ग्रासले असतील त्यांच्या जीवनात राजयोग निर्माण होतो आणि त्यांचे दारिद्र्य दुःख दूर होऊन पैशाबाबतीत त्या त्यांच्या सर्व समस्या दूर होतात व त्यांना सुखाचे आणि ऐश्वर्याचे वरदान मिळण्यासाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. म्हणूनच बघा, या गुरूपुष्यामृत योगावर आपल्याला माता लक्ष्मीची अत्यंत ही प्रभावशाली सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची ही प्रभावशाली सेवा जर आपण मनोभावे केली तर माता लक्ष्मी आपल्याला सुखाचा आणि समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्यावर ऐश्वर्याचा वरदान देते. तर बघा, या गुरूपुष्यामृत योगावर कनकधारा स्तोत्राचे आपल्याला अकरा पाठ करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर या निमित्ताने आपण मार्गशीर्ष महिन्यातील पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीसमोर सुद्धा या कनकधारा स्तोत्राचे आपण पण पठण करू शकता. तर बघा, गुरूपुष्यामृत योग हा अत्यंत अत्यंत दुर्मिळ योग आहे. या गुरूपुष्यामृत योगावर केलेल्या सेवा सिद्ध होतात असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, उद्या या गुरूपुष्यामृत योगावर आपल्याला या कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे व आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर व्हावी अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.